नमस्कार, मी शीतल. कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे कढी. कढी बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे दही आणि बेसन. दही आणि बेसन आपण पहिले मिक्स करून घेऊया चम्मचनं. पहिले हे मिक्स करून घ्यायचं, त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे अगोदर जर पाणी टाकलं तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही आणि पाणी न टाकता जर मिक्स केलं तर ते एकजीव होते पूर्ण. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. त्यानंतर मिक्सरमधून आपण पेस्ट तयार करून घेऊया. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे सहा सात. मी हिरव्या मिरच्या सहा सात याच्यासाठी घेतल्या कारण माझ्या हे मिरच्या जरा कमी तिखट आहेत. त्यानंतर कोथिंबीर, लसणाच्या सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, सहा आहेत हे. आणि त्यानंतर अद्रक. अद्रक लसूण कंपल्सरी आहे. अद्रक लसणानं खरंच खूप छान चव येते, तुम्हीही नक्की टाकून बघा. आता आपण हे छान मिक्सरमधून काढून घेऊया. याची छान प्युरी तयार करायची आहे. जर तुमचं असं डायरेक्ट होत नसेल तर तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा वापरू शकता. हे काढून घेते मी. आता कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकते. तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायच्या. यामध्ये जिरं अजिबात टाकायचं नाही आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा. आता यामध्ये मिक्सरमधून काढलेली प्युरी टाकायची आहे आपल्याला. याला छान दोन तीन मिनिट आपल्याला परतवत राहायचं, कारण हे सर्व कच्चं आहे. याला छान शिजू द्यायचं. आपण मिक्सरमध्ये कच्चंच टाकलं होतं हिरवी मिरची, लसूण वगैरे, त्याच्यामुळं छान मिसळू द्यायचं, म्हणजे सॉरी भाजू द्यायचं आहे. आता यामध्ये हळद टाकायची आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये मीठ टाकूया चवीपुरतं. तुम्हाला जर असा अंदाज येत नसेल तर पहिले पूर्ण कढी करून घ्यायची आणि त्यानंतर मी वरून मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आणि या पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतरच आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. या बॅटरमध्ये दही, बेसन आणि फक्त पाणी आहे, बाकी काही नाही. आता तुम्ही तुम्हाला जेवढं कढी पाहिजे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि याला छान दोन तीन मिनिट छान उकळी येऊ दे देऊ शकता. आणि हो, आणखीन तुम्हाला जर यामध्ये काही ॲड करायचं असेल तर ते म्हणजे साखर. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही चिमूटभर साखर यामध्ये टाकू शकता, त्याने सुद्धा कढी खूप छान होते. आणि हे बघा, आपली कढी तयार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी? बाय.